महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी पुरस्कृत जे महायुतीचं सरकार आहे त्याच्या राज्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये शेतकरी सुखी नाही, कामगार सुखी नाही, सर्वसामान्य माणूस हा असुरक्षित झालेला आहे. आणि याच्यावर कळसतं काय, दिवसाढवळ्या खून, दरोडे या गोष्टी तर होत आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाची आणि विदारक गोष्ट म्हणजे या महाराष्ट्रामध्ये जे ड्रग्ज माफिया सुरू झालेला आहे तो आणि हनी ट्रॅप याच्याने जे नाशिक जिल्ह्याचं एक धार्मिक क्षेत्र, एक शांततामय क्षेत्र म्हणून जे काय नावलौकिक होतं ते पूर्णपणे बदनाम झालेलं आहे. आणि म्हणून नाशिक जिल्ह्यातील तमाम जनतेच्या वतीने याच्याविरुद्ध जो आक्रोश निर्माण झालेला आहे त्याला पूर्णपणे एकसंघ करून येत्या 12 तारखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या नेतृत्वाखाली नाशिकमध्ये जन आक्रोश मोर्चा त्या ठिकाणी आयोजित करून या शासनाला, झोपी गेलेल्या शासनाला, किंबहुना कायम सत्ता आणि सत्तेतून विजय आणि फोडाफोडी याच्यात मशगूल असलेल्या शासनाला कुठेतरी जाग यावी म्हणून या जन आक्रोश मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने मालेगाव तालुक्यामध्ये त्या मोर्चाच्या पूर्वतयारीसाठी आजची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी मार्गदर्शनपर बैठक होती.